ऋतुराज गायकवाडची पत्नी उत्कर्षा पवार ही एक स्वतः क्रिकेटर आहे. उत्कर्षाच्या cricket कारकिर्दीबद्दल सांगायचे झाले तर ती 2012-13 आणि 2017-18च्या हंगामात महाराष्ट्राच्या अंडर-19 संघामध्ये ती सहभागी झाली होती. त्यावेळी तिची महाराष्ट्राच्या सिनियर संघातही निवड झाली होती. मीडिया रिपोर्ट्सनुसार असे सांगितले जाते की उत्कर्षा आणि ऋतुराज बऱ्याच काळांपासून रिलेशनशिपमध्ये होते. ऋतुराजने पहिल्यांदाच चेन्नईच्या विजयानंतर उत्कर्षा आणि धोनीसोबतचा एक फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला होता, ज्यामुळे सर्वांचं लक्ष त्याकडे वेधलं होतं. ऋतुराजच्या गर्लफ्रेंडबद्दल चर्चा रंगू लागल्या होत्या. त्या फोटोच्या कॅप्शनमध्ये त्यानं लिहिलं होतं की माझ्या आयुष्यातील VVIPs. यावरूनच नक्की झालं होतं की ऋतुराजची होणारी ही बायको आहे. या अगोदरही एकदा ऋतुराज आणि उत्कर्षा एका जिममध्ये एकत्र दिसले होते, पण तरीही त्याच्यासोबतची ही मिस्ट्री गर्ल कोण आहे अशी चर्चा रंगली होती. पुढे या सर्व चर्चांना पूर्णविराम मिळाला आणि 2023 साली दोघांचे लग्न झाले. 2015च्या महाराष्ट्र झारखंड सामन्यात त्याने त्याचा batting पार्टनर विनयबरोबर batting करत 522 धावांची जबरदस्त पार्टनरशिप केली. त्यात त्याने एका सामन्यात तब्बल 306 धावा केल्या, ज्यामध्ये ऋतुराज गायकवाडच्या हाताला बॉल लागला व त्याच्या हाताला त्या मॅच दरम्यान मोठी दुखापत झाली व त्यावेळी ऋतुराज ग्राउंडमधून डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेला आणि हाताला प्लॅस्टर करून आला. त्या दरम्यान झारखंड संघात महेंद्रसिंग dhoni देखील खेळत होता. त्यावेळी जेव्हा महेंद्रसिंग धोनीने ऋतुराज गायकवाडच्या हाताला प्लास्टर पाहिले तेव्हा dhoni ऋतुराजजवळ आला व त्याने त्याची विचारपूस केली. या दरम्यान ऋतुराजने MS धोनीचा ऑटोग्राफ त्याच्या हाताच्या प्लास्टरवर घेतला होता. हाही एक सुरुवातीचा ऋतुराजच्या करिअरचा विसरला न जाऊ शकणारा प्रसंग आहे. ऋतुराज गायकवाड हा मूळचा पुण्याचा. त्याचे वडील दशरथ गायकवाड हे DRDOमध्ये कर्मचारी आहेत. त्याची आई सविता या महानगरपालिकेच्या शाळेत शिक्षिका आहेत. ऋतुराज म्हणतो, त्याच्या पालकांनी त्याला कधीही जास्त अभ्यास कर किंवा कमी cricket खेळण्याचा आग्रह धरला नाही. ऋतुराजचे मूळ गाव महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील सासवड तालुक्यातील पारगाव मेमाने. तो पुण्यातील पिंपरी चिंचवड या शहरामध्ये लहानाचा मोठा झाला. त्याचे प्राथमिक शिक्षण पुण्याच्या खडकीतील सेंट जोसेफ शाळेत झाले. पुण्यातील पिंपरी निलख येथील लक्ष्मीबाई नाडगुडे शाळेत त्याचे पुढचे शिक्षण झाले. त्याचे कॉलेजचे शिक्षण मराठवाडा मित्रमंडळाच्या पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये झाले. मराठमोळ्या ऋतुराजने वयाच्या 13व्या वर्षी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वरॅक दिलीप वेंगसकर अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला. 2010च्या कॅडन्स ट्रॉफीमध्ये त्याने मुंबईच्या MIG cricket club विरुद्ध वेराक वेंगसकर अकॅडमीसाठी 63 धावा केल्या.
पुण्याच्या cricket अकॅडमीमध्ये खेळताना पुढे 2016 साली ऋतुराज गायकवाडची फर्स्ट क्लास रणजी संघात निवड झाली, ज्यामध्ये महाराष्ट्र विरुद्ध झारखंड ही ऋतुराजची पहिली फर्स्ट क्लास मॅच ठरली. देशांतर्गत cricket मध्ये ऋतुराज महाराष्ट्र संघाच्या कर्णधारपदाची धुरा सांभाळत आहे, तर आता आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्येही तो चांगली कामगिरी करत आहे. IPLमध्ये तो चेन्नई सुपर किंग्सचा captain ही झाला.